नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपी. तर तुम्हाला एका ताटामध्ये बघत असाल तर रोल घेतला आहे. अगदी आगळा वेगळा कुरकुरीत असा रेग्युलर साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये मस्त असा रोल तयार केलता, भरपूर अशा भाज्या घालून. तर बघा असा गरमागरम रोल आहे, तो फोडून दाखवला आहे आणि कुरकुरीत आहे. जरा मा तब्येत व्यवस्थित नाही त्यामुळे माझा आवाज बसलाय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर इथं सर्व भाज्या गोळा करून घेतल्या आहेत. सगळं साहित्य आहे ते आपल्या घरात घरगुतीच वापरायचं आहे, कोणतंही साहित्य बाहेरून आणायची गरज नाही. तर हे आहे गाजर खिसून घेतलं आहे. हे आहे आपलं फ्लावर, फ्लावरसुद्धा खिसून घ्यायचा. कांद्याची पात कट करून घेतली आहे, मेथी घेतली आहे निवडून स्वच्छ, कोबी पण घ्यायचा खिसून, शिमला मिरची, कांदा, कॉर्नफ्लावरचं हे महत्त्व तुम्हाला नंतर सांगते. एक चमचा कॉर्नफ्लावरचं पीठ घेतलं आहे. लसणाच्या पाकळ्या एक चार पाच कट करून घेतल्यात, मिरची घेतली कट करून. हे शेजवान सॉस आहे, कसुरी मेथी, ही लाल काश्मीर मिरची पावडर तिखट. हे आहे आपलं गव्हाचं पीठ. तर चला सुरुवात करूया. गव्हाचं पीठ अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. मिक्स केल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून घटसर असा गोळा मळून घ्यायचा. अगदी नवीन रेसिपी आहे, नवीन व्हिडिओ नवीन रेसिपी आपल्या चॅनलवर चालू केला आहे मी, त्यातलीच ही रेसिपी आहे, कोणीच तयार केली नसेल ते आपल्या सोनाली किचनमध्ये. अगदी थोडं थोडं पाणी घालून घटसर असा गोळा तयार करून घ्यायचा. मोमोजला सुद्धा मागे टाकेल आणि जो व्हेज रोल असतो त्याला सुद्धा मागे टाकेल असा मस्त असा व्हेज रोल तयार करणार आहोत. हे आहे गव्हाचं पीठ, चिकट असं घ्यायचं आणि घट्टसर गोळा मळून झाला की अर्धा तासासाठी हे मुरण्यासाठी ठेवायचं झाकून. आता भाजी करून घेऊया. कढई ठेवली आहे शेगडीवर, शेगडी चालू करून घ्यायची. त्यामध्ये घालायचं तीन चमचे तेल. तर भाजी तयार करून घेणार आहोत रोलमधली, वेगळा रोल तयार करत आहोत, अगदी वेगळाच. त्या तेल तापल्यानंतर पहिल्यांदा घालायच्या लसणाच्या पाकळ्या, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो त्या रोलला. यामध्ये तेल तेलामध्ये थोडंसं लसूण भाजून घ्यायचा. लसूण भाजल्यानंतर घालायच्या मिरच्या. मिरच्या दोन कट करून घेतल्यात, अगदी मधून कट करून मग बारीक कट करून घ्यायच्या, म्हणजे त्यातला तिखटपणा हा तेलामध्ये मिक्स होतो आणि भाजीला तिखटपणा लागतो. दोन कांदे मीडियम साईजचे कट करून घेतल्यात बारीक, ते सुद्धा ह्यामध्ये भाजून घ्यायचे. एक एक करून ह्यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आणि ह्याची फ्लेम मात्र मोठी ठेवायची आणि मोठ्या फ्लेमवर ह्या सर्व भाज्या एकदम कुरकुरीत भाजून घ्यायच्या पहिल्यांदा, आणि नंतर बारीक फ्लेम करून ह्या मध्यम आचेवर शिजवून घ्यायच्या. तर घालून घेतली आहे शिमला मिरची, हे आहे आपलं कोबी खिसून घेतलं आहे, फ्लावरसुद्धा खिसून घेतला आहे, स्वच्छ धुवून खिसून घ्या. कोबीसुद्धा स्वच्छ धुवून खिसून घेतला आहे. हे आहे गाजर, दोन गाजर खिसून घेतलं आहे.
तर सर्व भाज्या आपण इथमध्ये घालून घेतल्यात आणि परतून घेऊया. पहिले हिरव्या भाज्या अजून घालायच्या आहेत. तर आनंदाची गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, आपल्या चॅनेलवर पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. तर सर्वांचं सबस्क्रायबरवाल्यांचं धन्यवाद. अगदी आपल्या कासवाच्या गतीनं आपला प्रवास चालू झाला आहे. तर रुपयातला एक पैसा इतका आपलं पाऊल पडलं आहे म्हटलं तरी चालेल. तर सर्व सबस्क माझ्या सबस्क्रायबरांना धन्यवाद. अगदी जेन्युअल सबस्क्रायबर मला भेटले आहेत आणि शेवटपर्यंत साथ देणारे आहेत हे मला माहिती आहे. तर ह्यामध्ये घालून घालून घेतलं आहे कांद्याची पात आणि मेथी. तर हे सुद्धा एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आणि ह्याच भाज्याच्या पाण्यानं ह्या सर्व भाज्या बाफून ह्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आणि ही भाजी इतकी छान टेस्टी झालती ह्या रोलमध्ये. तर तुम्ही बाहेरून मोमोज असू दे, रोल असू हे करणं विसराल, इतक्या छान पद्धतीनं घरच्या भाज्याने आपण रोल तयार केला आहे आणि मुलांना खूप आवडेल. तर ह्या भाज्या शिजण्यासाठी आणि ह्याला पाणी आणि जरा सुटण्यासाठी ह्यामध्ये घालायचं पाणी, मिठामुळं भाज्यांना चांगलं पाणी सुटतं आणि ही भाज्या शिजल्या जातात. तर मीठ घालून आपण परतून घेतले आणि झाकून घ्यायचं. आधी पाच पाच मिनिटांना आपण हे झाकून परतून घ्यायचं. बघा हे पाणी सुटायला लागले झाकल्यानंतर आणि ह्या पाण्यामध्येच ह्या भाज्या चांगल्या शिजल्या जातात. तर बघा आपण आता परतून घेऊया थोडंसं. थोडा घसा बसलाय, तब्येत व्यवस्थित नाही. तुम्हाला एखादा शब्द कळला नसेल तर मला कमेंट करून सांगा, तर नक्की मी सांगेन. आता ह्यामध्ये घालूया लाल काश्मीरी मिरची पावडर, थोडीशी घालायची, आपली मुलं खाणार आहेत आणि आपण पण आपल्याला पण खूप छान टेस्टी असा काहीतरी नवीन रेसिपी, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. आणि आपण मैद्याचा न वापर करता आपण गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. थोडासा घातल्या शेजवान चटणी, शेजवान चटणीसुद्धा खूप छान टेस्ट येते. अगदी आतली भाजी रसरशीत आणि आतलं बाहेरचं आवरण अगदी कुरकुरीत मस्त असा रोल तयार झालता. शेजवान चटणी घालून सुद्धा आपण परतून घेतले आणि आता घा हे करून घ्यायचं. यामध्ये घालायची कसुरी मेथी चुरगळून, तर कोथिंबीर असली तरी सुद्धा घालू शकता. तर माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे तुम्ही घातली नाही आहे. घरातले जे साहित्य आहे त्या साहित्यामधूनच मी पदार्थ तयार करत असते. तर कोणीही आपलं हे पदार्थ जमेल अशा पद्धतीने मी पदार्थ रेसिपी तयार करत असते सोप्या पद्धतीनं. एखादं साहित्य असलं नसलं तरीसुद्धा टेस्टचा अजिबात बिघडणार नाही. तर ही आहे कॉर्नफ्लॉवरचं पीठ. तर लसूण आणि कांद्याचा वापर भरपूर केला की कोणताही पदार्थ चविष्टच होतो. तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे आता बॅटर थोडंसं पातळ करून घ्यायचं. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघत असाल त्या पद्धतीने. तर ह्यामध्ये ह्यामुळं काय होतं तर ह्या भाजीमध्ये घालणार आपण हे पाणी, भाजी हे चिकट होते आणि जेव्हा आपण रोलमध्ये घालतो तर एका जागी बसते, त्यासाठी ह्या पाण्याचा वापर करायचा आहे.
तर आपण लाल तिखट आणि शेजवान चटणी घालून हे वाफवून घेतली आहे भाजी. आता घालून घेऊया हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ. तर भाजी सेट होते असं म्हणलं तरी चालते ह्या पाण्यामुळे. ही रोल खाल्ल्यानंतर तुम्ही मोमोज आणि व्हेज रोल आपण बाहेरून खातो मैद्याचा तो विसरून जाल. अगदी महाराष्ट्रीयन मराठमोळ्या पद्धतीनं बनवला बनवला आहे हा रोल. तर बघा तुम्हाला दिसताना दिसत आहे आपली भाजी सेट झाली आहे हे कॉर्नफ्लॉवरचे पीठ घातल्यानंतर. आणि हे पाच मिनिटं आपण हे वाफलून द्यायचं आहे हे पाणी घातल्यानंतर. वेळ लागत असला तरी आपल्या घरच्या घरी पौष्टिक असा पदार्थ खायला मिळतो. बघा पाच मिनिटांनंतर ही भाजी चांगली शिजली आहे आणि शेगडी बंद करायची. मध्यम आचेवर हे सर्व आपण प्रोसेस करून घेतली आहे. आणि थंड झाल्यानंतर आपण रोल करायला घेणार आहोत. जरा पसरून द्यायची म्हणजे थंड होतं लगेच. ह्यामध्ये मेथीची भाजी आहे, कांदा आहे, कोबी, फ्लावर, भरपूर भाज्या आहेत. तर मुलांना व्हेज रोल नक्कीच हा तयार करून द्या. तर पोळपाट लाटणं घेतलं आहे, पीठ घेतले लावायला, भाजीसुद्धा थंड झाली आहे. तर इथं आपण जे आपली दुधावरची प्लेट असते त्याचा मी इथं वापर केला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर मोदक पात्र मी काय घे वापरलं नाही, इथं आपलं हे घेतलं आहे, त्याला तेल लावायचं म्हणजे रोल हा खाली चिटकत नाही. पाणी ठेवलं होतं गरम करायला शेगडीवर कढई ठेवून. तर हा गोळा करून घ्या मीडियम साईजचा, चपातीपेक्षा सुद्धा छोटा घ्यायचा हा गोळा. अगदीच वेगळी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. छोटी लातंबी लाटून घ्यायची आणि जाडसर अगदी ठेवायचं नाही, एकदम मीडियम साईजमध्ये ठेवायची, पातळसुद्धा नाही म्हणजे भाजी बाहेर येणार नाही. बघा असा लाटून घेतला की त्यामध्ये घालायची भाजी उभ्या आकारात, लांबट आकारात, व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने. आणि भाजीसुद्धा बघा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातल्यानंतर भाजी व्यवस्थित सेट होते आणि दिसतानाच किती छान रसरशीत अशी भाजी दिसत आहे आणि टेस्टी पण खूप छान झालती. तर रोल बघा अशा व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने रोल करून घ्या. बघा घरच्या घरी हाता रोल तयार करून घेतला आहे आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व रोल तयार करून घेणार आहे मी. अगदी सोपी पद्धत आहे, काही सुद्धा अडचण नाही. तर आता घालून घेऊया हा रोल आता प्लेटमध्ये.
इथं पाच रोल तयार झालेत बघा तेवढ्या भाजीमध्ये. तुम्ही बारीक मोठे ह्या पद्धतीने केले तरी सुद्धा चालतात. इथं मी मोठे केले आहेत आणि पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं, तुम्हाला मध्ये मगाशीच म्हणले होते. तर पाणी उकळल्यानंतर हे आता प्लेट घालून घ्यायची. एक पंधरा ते वीस मिनटं हे रोल आता शिजवून घ्यायचे. वीस मिनिटांमध्ये लगेचच हे शिजलं जातं. अगदी गव्हाचं पीठ आहे, मोदकासारखीच प्रोसेस आहे ही शिजवण्याची. तर शिजलं आहे बघा आणि थंड झाल्यानंतर हे काढून घ्यायचं. बघा थोडंसं थंड झाल्यानंतर मी काढून घेतले. बघा रोल तयार झालाय. आता पुढची प्रोसेस करूया. जर असाच रोल खाल्ला तरी सुद्धा चांगला लागतो, आपल्याला जरा चटपटीतच खावं वाटतं काय तर. तर तेल ठेवलंय गरम करायला आणि त्या तेलामध्ये घालून घेऊया एक एक रोल. अगदी मी मध्यम आचेवर हे रोल कुरकुरीत होस्त तळून घ्यायचे. तर वरचं आवरण एकदम कुरकुरीत आपण शिजवून घेतलंच आहे, त्यामुळे तुम्हाला हे कच्चं राहिलं आहे किंवा खा खाल्ल्यानंतर काय प्रॉब्लेम होईल असं काही होणार नाही. तर आपण शिजवून घेऊन हे तळून घेत आहोत. तर कुरकुरीत असे हे रोल तयार होतात. तर मध्यम आचेवर हे तळून घ्यायचे उशीरपर्यंत आणि कुरकुरीत झाल्यानंतरच हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर बघा रसरशीत कुरकुरीत असे रोल तयार. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर भाज्यांचा भरपूर वापर करून आपण रोल तयार केलाय. अगदी हटके स्टाईलनं मराठमोळ्या पद्धतीनं म्हटलं तरी चालेल. तर असा रोल तुम्ही कधी खाल्लाय का ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अगदी नवीन रेसिपी आहे. तर हे रोल काढून घेऊया. बघा कुरकुरीत कसे झाले. आपण वरून किती आपण झाडत आहे तरीसुद्धा तो हलला नाही, फुटला नाही. गव्हाचं पीठ वापरलं आहे, मैद्याचं नाही. तर मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ चांगलंच. तर बघा सगळं रोल तयार आपले तळून झालेत आणि कुरकुरीत दिसताना दिसतायत बघा. तर हे रोल खाण्यासाठी मी टमाटर सॉसचा उपयोग केला आहे किंवा तुम्ही हिरवी चटणी केली तरी चालते. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मोठाच्या मोठा रोल आहे बघा, कुरुम कुरुम रोल. तर एक फोडून दाखवते तुम्हाला. आतली भाजी पण बघा, थोडासा कट झाल्यानंतर तर भाजी बाहेर न येतात तिथल्या तिथंच भाजली गेले. तर रसरशीत रोल बघा, बघा आतली भाजी रसरशीत दिसते. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंच आपले चॅनल पाहत राहा. धन्यवाद.